नमस्कार मित्रांनो, माझं नाव रसिका मोरे. आमच्या इथे खोटे प्रशासन अधिकारी आणि BMC अधिकारी घेऊन आले आणि इथे आम्ही सिग्नेचर पेपरवरती सिग्नेचर नाही केली तरी आमची घरं तोडली गेलेली आहेत. आणि इथे बिल्डर वेल्लोर इस्टेट डीबी रियालिटी इथे कसली ही प्रॉपर सिग्नेचर प्रॉपर लेटर नाहीये ना, होल कस्टम मधून आहेत ना, काहीच नाहीये. इथे घरं उद्ध्वस्त करून टाकतात खोटे नाटे पोलीस अधिकारी आणून. खोटे पोलीस अधिकारी येतात आणि प्रशासन कसे त्यांना सपोर्ट करतात. सगळे गेली. इथे खोटे BMC वाले घेऊन आले ज्यांच्याकडे साधा आयडी सुद्धा नाहीये. इलिगली आयडी बनवून या लोकांना इथे घेऊन आले आणि आमची घरं तोडली गेलेली आहेत आणि आम्ही सिग्नेचर सुद्धा केलेली नाहीये तरी पण आमची घरं पोलीस अधिकारी आणि प्रशासन अधिकारी ह्या दोन्ही मिळून ह्या लोकांनी घरं तोडली गेलेत. पोलीस कसे सहकार्य करतात? आम्ही सही केलेली नाही तरी घरं तोडली गेलेली आहेत. वरळीच्या वरळी जिजामाता नगर, वरळी मुंबई 18. इलिगल ऑफिसरचं पद नाही, पद नाही तुमच्याकडे आणि पदाचा वापर करता येत नाहीये. कसा वापर करतात पदाचा? पळून जातात ते. आहेत का हिंमत? पळून जाणारे सगळे शासन अधिकारी. पदाची किंमत नाही तुम्हाला लोकांना.
झाल्या बिल्डरची चाटून झाली का?
चांगले चांगले शब्द हे करायला लावतात आहेत.
चाटून खा आता अजून.